Margashirsha महिन्यातील पहिला शनिवार, गुरु आणि रविवार हे दोन दिवस म्हणजे दीड दिवस म्हणा, किंवा शनिवारपासून बुधवारपर्यंत असा पाच दिवसाचा सद्गुरू सोहळा प्रत्येकाला करताय. म्हणजे ह्याच कागदांपासून बनवलेल्या पादुका, जसं आम्ही दीड दिवसाचा गणपती बसवतो, पाच दिवसाचा गणपती बसवतो, तसे दीड दिवसाचा किंवा पाच दिवसाचा सद्गुरूंच्या चरण पादुका आम्हाला आमच्या घरी बसवता येतील. ते दीड दिवस, तो पाच दिवस ह्या वह्यांपासून बनलेल्या ह्या पादुका, त्याच्या पादुका जेव्हा आमच्या घरामध्ये येतील <coughs> काय होईल आणि काय काय होऊ शकणार नाही ह्याचा फक्त आम्ही विचार केला तरी थकून जाऊ. Margashirsha महिन्याच्या पहिल्या शनिवार रविवार दीड दिवस किंवा पाच दिवस शनिवार ते गुरुवार सद्गुरूंच्या पादुका बनवून त्या घरी स्थापन केल्या जातील, त्यांचा उत्सव केला जाईल, आरती पूजन जे काही जोरदार अगदी, आणि प्रत्येक जण आम्ही करू शकतो. कुठल्या आम्ही श्रीमंत आहोत की गरीब आहोत, झोपडीत राहतोय की बंगल्यात राहतोय, फरक नाही. आणि ह्या पादुका दीड दिवसानंतर विसर्जन केल्या जातील, पाच दिवसानंतर विसर्जन केल्या जातील. एकदा आणल्यामुळे दरवर्षी आणल्याच पाहिजेत असं काही बंधन नाही. एक वर्ष पाच दिवस ठेवल्या, एक वर्ष दीड दिवस ठेवल्या तरीही बंधन नाही. करायची गोष्ट आहे ती प्रेमाने. इतर वेळी आम्ही Paduka Poojan करतो, परंतु ह्या पादुकांचं पूजन आणि हा जो उत्सव, जो कोणी Margashirsha महिन्यामध्ये हा पादुका पादुकोत्सव करेल त्याला ह्या जगातलं पहिलं Paduka Poojan करणाऱ्याचं पाठबळ लावणार आहे, लक्षात ठेवा. ज्याने चरणांशिवाय दुसरं कशाचंही पूजन केलेलं नाही तो हा ह्या विश्वातला आद्य Paduka Poojan करणारा, त्याचं पाठबळ ह्या पादुका पूजन लाभलेलं असेल Margashirsha महिन्यात, ते लक्षात ठेवा. आणि गीतेमध्ये तर श्रीकृष्णाने सांगितलंय, मासानाम मार्गशीर्षोस्मी, की सर्व महिन्यांमध्ये मी Margashirsha महिना आहे. मग Margashirsha महिन्यामध्ये कशालाही मुहूर्त बघावा लागत नाही, कुठलाही क्षण Margashirsha महिन्यात अशुभ मानला जाऊ शकत नाही.